श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात माघी गणेश जयंतीची तिथी, मुहूर्त, महत्त्व आणि पूजाविधी. हिंदू धर्मामध्ये माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून माघ महिना ओळखला जातो. हा महिना गणपतीला विशेषतः समर्पित आहे. सनातन धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. शास्त्रानुसार गणेश पूजनाशिवाय कोणतेच शुभ किंवा मंगल कार्य सिद्ध होत नाही. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. श्री गणेशाचा माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला जन्म झाल्याचे पुराणात सांगितले आहे. ही माघी गणेश जयंती विविध नावांनी ओळखली जाते, जसे की गणेश जयंती, माघ विनायक चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी आणि वरद चतुर्थी. हिंदू धर्मात गणेश जयंतीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपतीची विधिपूर्वक आणि भक्तिभावाने पूजा केली तर व्यक्तीला बुद्धी, बळ आणि सुख समृद्धी प्राप्त होते. चला जाणून घेऊया गणेश जयंतीची तिथी, मुहूर्त, महत्त्व आणि पूजाविधी. पंचांगानुसार यावर्षी माघी गणेश जयंती एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी शनिवार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होईल, तर रविवारी दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. गणेश जयंतीच्या दिवशी गणेश पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटे ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानुसार पूजेला दोन तास दोन मिनिटांचा कालावधी मिळतो. याशिवाय या दिवशी सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांपासून रात्री नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत चंद्रदर्शन वर्ज्य मानले जाईल. त्यानंतर पाहूया पूजाविधी कशी करावी. गणेश जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर गणपतीचे ध्यान करावे. व्रताचा संकल्प करावा. गणपती बाप्पाची पूजा करताना सर्वप्रथम कुंकवाने स्वस्तिक काढून त्यावर पाट किंवा चौरंग ठेवावा. कडेने रांगोळी काढावी. पाटावर किंवा चौरंगावर स्वच्छ लाल कपडा अंथरावा. पाटापुढे दिवा किंवा समई लावून प्रथम दीपपूजन करावे. त्यानंतर पाटावर श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा.
मूर्तीच्या उजव्या बाजूला तांदळाची रास काढून त्यावर पाण्याने भरलेला कलश ठेवावा. त्यामध्ये हळद, कुंकू, सुपारी, एक रुपयाचे नाणे, अक्षता, दुर्वा, फुले टाकावेत. कलशाला अष्टदिशांना हळदी कुंकवाची बोटे उमटवावीत आणि त्यावर विड्याची पाच पाने आणि त्यामध्ये नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू वाहून घ्यावे. त्यानंतर हळदीची किंवा शेंदुराची गणपतीची मूर्ती बनवावी आणि ही मूर्ती आधी ठेवलेल्या गणपतीच्या मूर्तीच्या पुढे विड्याचे पान ठेवून त्यावर हळदी कुंकू अक्षता वाहून त्यावर ठेवावी. दोन्हीही मूर्तींना जानवे घालावे. हळद, कुंकू, गणपतीच्या आवडीचे लाल फूल किंवा जे फूल तुमच्याकडे असेल ते वाहावे. एकवीस दुर्वांची जुडी वाहावी. गणपतीच्या उजव्या बाजूला शंख आणि डाव्या बाजूला घंटा ठेवावी. पूजाविधी झाल्यानंतर गणपती बाप्पाचे अथर्वशीर्ष पठण करावे. ते एक, अकरा किंवा एकवीस असे पठण करावे. यातील सर्व उच्चार योग्य आणि स्पष्ट असावेत. तसेच नारदांनी रचलेले गणपती स्तोत्र म्हणावे. ओम गं गणपतये नमः असा एकशे आठ वेळा जप करावा आणि घरातील सर्वांनी मिळून गणपती बाप्पाची आरती करावी, प्रार्थना करावी. याप्रमाणे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी गणपती बाप्पाची आरती करावी. दुसऱ्या दिवशी हळदीने किंवा शेंदुराने बनवलेल्या मूर्तीचे विसर्जन करावे. अशा पद्धतीने तुम्ही माघी गणेश जयंतीचे पूजन करू शकता. धन्यवाद.